नमस्कार. आत्ता वाजले 4, 4:15 झाल्यात. आमचे सकाळी जे लग्नाचं होतं ना, देव नाचवत आणले, तर तिथं आज हळदीचा कार्यक्रम आहे. हे असं छान डेकोरेशन केलंय बघा मस्त. हे बघा, ही नवरदेवाची बहीण आहे, ही पण बहीण आहे. ती मावशी आहे, मावशी चष्मेवाली मावशी, आत्या लागती नवरदेवाची. ह्या मावशी, ह्या पण आत्या आहेत, त्या काकू आहेत आणि ह्या वहिनी. वहिनीच आहे गाण्याचं चाललंय त्यांचं.
त्याला घे.
काय रे?
तुझ्याकडे.
असं छान सजवले त्यांनी. अजून राहिले थोडंसं. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला हे पूर्ण सेटअप कसा झालाय तो.
आता सगळे बाजूला.
ब्राह्मण बुवा आलेले आहेत.
हे नाही.
नाही नाही, हे चालू दे.
ब्राह्मण बिमण काही नाही हो.
नक्की सगळं मांडलेलं उचलू नका म्हणजे झालं.
आपण उठून जाऊ माझ्यासारखं. तो पाट आणला.
आता सगळ्यांनी हातात द्यायची कामं करायची मांडतील तसं मांडायचं.
फक्त चूल राहिली ना.
हा, चुलच राहिली आता.
चूल राहिली आता.
चूल पण आहे माझी, पण आता चूल नाही सापडणार.
आतमध्ये.
आतमध्ये टाकली चूल. नाही तर चूल पण छान आहे.
ही तू कोणाला?
हा, ही माझी हसरी.
एवढी एवढी.
हो.
घ्यायचे ना.
आणि मग हे काढून घ्यायचं.
नंतर पडे हा ते रील करायसाठी तेवढं चालले. पोळी आली अंगावर.
कोण आहे अंदर?
सब सो गए.
सगळे चिडी चुप आहेत. मावशी, तुमच्या नाती कुठे गेल्या?
झोपल्या वाटत, झोपल्या.
झोपल्या का? हा, म्हणूनच मावशी निवांत बसल्यात.
मावशी.
छान दिसतंय ग लांबनं, भारी दिसतंय ते.
हे घे जात.
जाते ते जाते.
काडी तिला मध्ये घेतला.
माणूस दिला नाही एक आणून, हाय ना ग ताई? व्यवस्थित करा जरा, चहा भेटेल तुम्हाला.
किती रुपये रोजावर आहे?
ते बघू नंतर ठरवू, आधी काम बघू.
फक्त चहा.
हो हो, आता सध्या तरी चहाच आहे, संध्याकाळी बघू.
चहा नाही तरी करा, संध्याकाळी बघा. हे कुठे आहे आता?
काय?
छान सजवले झाले, त्यांना थोडीशी मदत करू लागले आणि आता आले घरी. आता चहा घेते, गाडी काढते, मार्केटला जायचे, भाजीपाला आणायचं, भाजीपाला आहे ना ग? हां, आता तू जायचं वरती, कपडे घेऊन यायचे काय? हां, आले का सांगून?
हो.
सांगितलं?
आले.
ह्या ताईंना सांगितलं होतं सगळ्या बायकांना हळदी घाण्या बांगड्याला सांगून या म्हणून.
हो, सगळ्यांना सांगून आले.
सांगून आले ना?
चला.